सर्वसामान्य तथा शेतकऱ्यांसाठी सदैव लढा देणारे, जनतेचे प्रश्न सोडवणारे आमचे नेते विजयराव भांबळे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मधुकर बहिरट, माजी ग्रामपंचायत सदस्य, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देव, बहरलेली फुले तुम्हाला सुगंध देव आणि परमेश्वर आपणास सदैव सुखात ठेव. साहेब, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मधुकर बहिरट, माजी ग्रामपंचायत सदस्य, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आपणा शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो, हीच शिवचरणी प्रार्थना. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा साहेब. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो. शुभेच्छुक मधुकर बहिरट, माजी ग्रामपंचायत सदस्य, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.